नमस्कार, prashantmagdum या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासोबत आहे एका नवीन व्हिडिओसह. फेब्रुवारी व मार्च 2024मध्ये होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 10वीच्या प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षांचे गुण हे ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहेत आणि याच्या संदर्भानं आवश्यक असणारी सर्व कार्यपद्धती ही बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती जाहीर केलेली आहे. या वर्षापासून म्हणजेच फेब्रुवारी व मार्च 2024च्या इयत्ता 12वी आणि 10वीच्या प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षेचे गुण यापूर्वी ज्या पद्धतीनं आपण OMR गुणपत्रकांवरती पाठवत होतो त्या पद्धतीने न पाठवता सर्व कनिष्ठ महाविद्यालय आणि शाळा यांनी त्यांना बोर्डाकडून जो प्रचलित लॉग इन ID आणि पासवर्ड प्राप्त असतो त्या आणि पासवर्डचा वापर करूनच यावर्षी हे बोर्डाकडे पाठवायचे आहे. यासाठी आवश्यक असणारा दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे. या ठिकाणी maker आणि checker ही कार्यपद्धती गुण नोंदवण्यासाठी वापरावयाची आहे, ज्यामध्ये त्या त्या शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक हे checker म्हणून काम करणार आहेत. मुख्य लॉग इन IDमधून सर्वप्रथम शाळा व महाविद्यालय यांना आपल्या अधिकृत ईमेल व जबाबदार प्रतिनिधीचा मोबाईल नंबर नोंद करावयाचे आहेत. दिलेला मोबाईल नंबर आणि ईमेल याच्यावरती OTP पाठवण्यात येईल आणि तो व्हॅलिडेट करून घेतला जाईल. मुख्य लॉग इन IDमधून कमीत कमी एक किंवा एकापेक्षा अधिक आवश्यकतेनुसार maker युजर म्हणजे जे गुण नोंद करणारे व्यक्ती आहेत हे तयार करावे लागतील. ते तयार करणं आवश्यक राहील आणि त्याकरिता मुख्य लॉग इन IDमधून युजर लिंकमधून युजर ॲड करावा. त्याकरता संबंधित युजरचे नाव म्हणजेच मार्क भरणारा जो maker आहे त्याचे नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल यांची आवश्यकता असणार आहे आणि त्यानंतर maker आणि checker लिंकवरून त्या त्या युजरला maker असा रोल असाइन करणं गरजेचं आहे. सद्यस्थितीमध्ये maker हा रोल असाइन करावा. तसेच नव्याने ॲड केलेल्या युजरचा पासवर्ड हा त्या नोंदविलेल्या ईमेलवरती प्राप्त होईल. maker लॉग इनमध्ये विषयनिहाय, माध्यमनिहाय त्या त्या विषयाच्या विद्यार्थ्यांची कोरी पृष्ठे म्हणजे ब्लँक मार्कशीट जे आहेत हे प्रात्यक्षिक परीक्षेदरम्यान गुणांकन करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येतील.
विषयनिहाय प्रात्यक्षिक परीक्षा, अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा झाल्यानंतर या संबंधित विषयाच्या कोऱ्या गुणपत्रकांवरती बैठक क्रमांकानुसार गुणांच्या किंवा त्या विषयाच्या श्रेणीच्या नोंदी घेऊन maker लॉग इनमधून HSC marks किंवा ग्रेड या ऑप्शनमधून ऑनलाईन एंट्री या ठिकाणी करायची आहे. सदर गुणांची नोंद योग्य झाली आहे का हे पडताळण्यासाठी याबाबत प्रिंटआउट काढून खात्री करता येईल. एका विषयाच्या सर्व गुणांची किंवा श्रेणीची ऑनलाईन नोंद झाल्यानंतर त्या विषयाकरता send for approval to checker हा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो ऑप्शन इनेबल होईल. त्याद्वारे सर्व पृष्ठे ही चेकरकडे तपासणीकरता पाठवण्यात येतील. अशा प्रकारे सर्व विषयांची पृष्ठे एंट्री करून झाल्यानंतर चेकरकडे तपासणीसाठी पाठवायची आहेत. म्हणजे या ठिकाणी maker आणि checker हे दोन व्यक्ती महत्त्वपूर्ण असणार आहेत. maker हा प्रत्येक विषयाची गुण किंवा श्रेणी यांची नोंद करणारा असेल आणि त्यानं सर्व विषयांच्या नोंदी केल्यानंतर त्या चेकरकडे ॲप्रुव्हलसाठी पाठवायच्या आहेत. checker युजरला म्हणजे शाळांचे मुख्याध्यापक आणि कनिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य यांच्यासाठी लॉग इनमध्ये maker युजरने पाठवलेली सर्व पृष्ठं जी आहेत, म्हणजे HSCचे किंवा SSCचे मार्क्स किंवा ग्रेडच्या लिस्ट ज्या आहेत, ह्या ऑप्शनमध्ये तपासणीसाठी उपलब्ध होतील. या युजरने त्या सर्व विषयांच्या गुणांच्या किंवा श्रेणींच्या नोंदी तपासून पृष्ठनिहाय ॲप्रूव्ह करायचे आहेत आणि ही सर्व पृष्ठे मान्य म्हणजेच ॲप्रूव्ह केल्यानंतर सेंड फॉर बोर्ड ॲप्रुव्हल हा ऑप्शन इनेबल होईल. त्या ऑप्शनमधून सर्व विषयांचे गुण हे अंतिम गुण मंडळाकडे पाठवावयाचे आहेत. दिलेल्या आपल्या कनिष्ठ महाविद्यालय आणि शाळेमधील विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक निहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदवलेल्या गुणांची फायनल प्रिंटआउट घेऊन अंतर्गत व बहिस्थ परीक्षकांची स्वाक्षरी त्यावरती घेणं आवश्यक आहे. तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी सर्व गुण तक्त्यांवरती संबंधित विषयाच्या शिक्षकांची स्वाक्षरी घ्यावयाची आहे. त्या विषयांसाठी जर बहिस्थ परीक्षक आले असतील तर त्यांच्या स्वाक्षरी घ्यायच्या आहेत आणि सदर गुणतक्त्यांवरती प्राचार्य किंवा मुख्याध्यापक यांच्या शाळांच्या शिक्का मारून त्या ठिकाणी त्यांच्या स्वाक्षरी घ्यायच्या आहेत. आणि प्रचलित पद्धतीनं जसं आपण OMR sheet लखोट्यांमध्ये सीलबंद करून बोर्डाकडं पाठवत होतो, त्याच पद्धतीनं लखोट्यांमध्ये ह्या ऑनलाईन प्रिंट सीलबंद करावयाच्या आहेत. त्यावरती शाळा किंवा कॉलेजचं नाव आणि त्यावरती असणारा शाळा किंवा कॉलेजचा इंडेक्स नंबर या सर्व माहितीसह तो बोर्डाकडं जमा करावायचा आहे. अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी देऊ शकणार नाही आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा ही आउट ऑफ टर्न लेखी परीक्षेनंतर राज्य मंडळ जे वेळापत्रक ठरविणार आहे त्या वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात येतील. विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत अशाच विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक हे सदर आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी ज्या त्या कनिष्ठ महाविद्यालय किंवा शाळांना उपलब्ध करून दिले जातील. सदर विद्यार्थ्यांचे गुण हे ऑनलाईन पद्धतीने आउट ऑफ टर्न मार्क्स या ऑप्शनमध्ये आपणाला भरावायचे आहेत आणि त्यासाठी आवश्यक असणारी कार्यवाही ही maker आणि checker या सर्व प्रचलित पद्धतीनंच करावायची आहे. अतिविलंब शुल्काच्या मुदतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र भरलेले आहेत या गुणांच्या ऑनलाईन सिस्टीममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक उपलब्ध झालेले नाहीत अशा विषयबद्दल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे गुण प्रचलित पद्धतीने निर्धारित तारखेस विभागीय शिक्षण मंडळाकडे जमा करावायचे आहेत. की या वर्षीपासून इयत्ता 10वी आणि 12वीचे प्रात्यक्षिक परीक्षा अंतर्गत मूल्यमापन श्रेणीनिहाय गुण हे बोर्डाकडे पाठवित असताना ते प्रचलित पद्धतीनं OMR शीटवरती न पाठविता ऑनलाईन पद्धतीनं भरावयाचे आहेत आणि त्याच्यासाठीची आवश्यक असणारी कार्यवाही ही बोर्ड आपणाला उपलब्ध करून आपल्या लॉग इन IDमध्येच उपलब्ध करून देणार आहे. याची नोंद आपण सर्वांनी घेणं आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. Thank you, thank you so much.